झोफा नाही तुम्हाला झोफा.
कांदे झोप असतात ते.
हा
कांदे कुठं झोप असतात का?
हे मामा माझी सोय करतात काय मग? पाच लाख देणार आहेत मला मामा. होय होय मामा.
तुला आमदारकी करायची, तुला पाच लाख रुपये द्यायची आणि एकाला एखादं लग्न करायचं त्याला सहा लाख रुपये द्यायची.
हा आमदार कोणाचं काय का नका नसा ना, पण मामा. हा आणि तुम्हाला काय राहायचं? गाजरच लावावं लागते ना इथं.
काय आता काय होईल ते होईल तुमच्या नशिबाने.
ते कुठं आलं बघितलं तुमच्या नशिबाने.
आमच्या नशिबाने <laughs> कॉन्फिडन्सच नाही मामा तुम्हाला.
द्या फक्त तुम्ही आमच्याकडे द्या.
नाही कॉन्फिडन्स असल्याशिवाय तर बोललोय का मी?
नेमकं आता हो का, कांदा तर लय भारी आलाय बरं का. तिकडे बी काढून टाकलाय वाटतं दादा. होय दादा? हा दादा लय दाढी केली सगळं. हा
बायको दादा बाबा बा
होय, दबाव चकाचक दिसलं पाहिजे कांद्यात पण.
सोनाने रात्री हाणायचा गेलता दादा सोनाने.
कुणी? होय का बरं?
मग मग ते दाढी आणि ते वाढलेलं ते म्हणला काय संन्यास घ्यायची का बसायची कुठं इकडं डोंगरावर जाऊन ती म्हणली.
हा
मग गड्याला राग आला, गेला गपकेच तो.
काय होय,
होय मामा.
हा
बरं काय करता मग? तुम्हाला आलेत काय मोदींचे चार हजार रुपये?
आता मला कशी यायचे मोदीचे?
ना ना आत्ता पैसे मागत होते मला आणि गप कोणी मेसेज पडलाय माझ्यासमोर.
हा बघा लागेल मला.
हा तुम्हाला ऑनलाईन आहे का तुमचं रजिस्टर?
हा बघा आता
आलंय आलंय आलंय.
हा
त्यांना मोदीचेच आहेत ना ती.
आहे ना,
काय येत नाही माहिती पण आलेत.
चार हजार आलेत, चार हजार.
मग आले असतील.
अयो मामा काय लक आहेत तुमच्या.
नाही ना काही मेसेज नाही बाबा, नाही ना मेसेज अजून नाही ना.
हा आलाय ना?
मी तर उद्या झाली चार हजार आले हो.
हो लय जणाला आलेत.
नाही येते येते सहा वाजता येते.
त्यांना आले ती ती निघाली आणायला.
आणायला निघाले म्हणजे गाडी बसलेत. मला डायरेक्ट गाडी बसलेत म्हणलं मला काय घेणं नाही कोणाचं.
बरं
नाही नाही सहा वाजता येते मला बी. ते आज आलेत ना त्याला, काय म्हणलं आज आलेत ना,
हा हा आत्ता सकाळीच.
सकाळी आले सात वाजता.
मग येते ना आता मला बी.
हा किती कांदे भरते मी? किती वाजता हे टाकले तुम्ही? दोन एक
त्यांनी एक दिवस काढले तर चार माणसं होते काटा किती बरं तूच सांगा अंदाज.
एका दिवसात चार पाच पाच जरी धरले तरी वीस होत्या ना.
चुकत आहे चुकत आहे बजेट चुकत आहे तुमचं.
काय किती दिवस काढलेत म्हणलं बाबा?
तुम्हाला कसं करावं आमदार, तुमचा आमदार कसं करावं तुम्हाला?
एकच दिवस तिकडला का कालवा बघितला का?
एका दिवसात किती जणांनी?
<laughs> अजून तो व्हायचं तिथं.
अयो मामा तुम्ही नेमकं मलाच पाडता बरं का बहुतेक.
अरे तुला पाडायचं म्हणजे हे काय आमचं आमचं बजेट चुकत आहे.
बरं जाऊन तुमचं मत प-
अरे मग हे गोण्या भरते ना किती, तू सांगतोय किती, इकडं आम्हाला पर आला ना ही दबाव.
काय किती भरते तुमच्या मते किती?
अरे चाळीस भरायला पाहिजे भाऊ,
मग एका दिवसाला दहा काटला काय तुम्ही?
काटू शकतो आम्ही माणसं, हमर खमरी माणसं आहेत सगळे.
मामा काय तुम्हाला चार चार हात आहेत काय?
चार चार.
आई चार दहा गोण्या काटू शकता?
हो मग
अरे एका भाषेत,
आपल्याच टायमाला कसं काय पाच पाच काटल्या यांनी?
अरे एका भाषेत लग्न करायचे, एका भाषेला आमदार करायचे, कष्ट करूनच करावं लागतं, तसं फुकट थोडं होते.
मग कांदा नव्हता दादा तसा.
किती बोल बच्चा हानता नेमकं ने तुम्ही ना तुमच्या मग
याच्यात बोल बच्चनचं काही ना रे भाऊ.
माझ्या लग्ना लग्नाची किती काळजी बघितलं का? त्यासाठी चाललाय कांदा.
लग्नाला सहा लाख रुपये द्यायच्यात, खर्च करायचा लग्नाला लय मोठा.
हा
परत आमदारकीला आमदारकीला भाषेला द्यायच्यात सात लाख रुपये.
परत मग हा आता दोन वाढले का? याच झाला पाच लाखात तेवढं. अयो कोणाचं काय घासा ना, पण तुम्ही कोणी नाही, पण तुम्ही आमदार कडून सोडता बहुतेक मला आता.
नाही नाही होणार आमदार. अरे मला पीए व्हायचंय भाऊ, आमदाराचं पीए होय दादा.
आ जाऊ दे, जे जे आहे ना त्यांनीच चांगलं केलं तर लय बरं होईल.
अरे अजून एक विषय आपल्याकडे चर्चेसाठी, हे दोघांचं लव्ह मॅरेज नाही, ती अरेंज मॅरेज नाही, लव्ह मॅरेज
काय काय दादा?
नो मॅरेज ह्यांचं बी.
भाऊ. याचं लव्ह मॅरेज झालं दादाच.
बाबो दादा लव्ह मॅरेज झालंय आणि तुमच्या फॅमिलीला माहित होतं काय आधी का लावून दिलंय का सगळं पळून आणलंय?
हा बघ
नाही नाही, लावून दिलं,
हा
आता बघ ना आता विषय, आता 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 विषयच नुसता.
लावून दिलं.
होय कसं काय?
कसं काय म्हणजे?
सोनाने पटवलं दादा अगोदर.
होय
नाही पटीला.
मागच्या वेळेस त्या भाविकाला पटवलं होतं, त्या माझा पण आता हे सोनाने पटवलं दादा.
नात्यातून एक काय
हा
नाही नात्यातून नाही ना.
मग
काय नाही नाही.
मामी आज तर नवीनच ऐकाय भेटतंय.
काय
माझे पाच लाख आहे, सात हजार सात लाख झाले, पप्प्याचा लग्नाला सहा लाख. आता कुठं हो काय व्हिडिओ कुठं जाणार नाही बरं कमी
अयो,
ती मामी कांदा नाही भरायची घरी जाईन,
देणार जाणार. हा
मला तर घरी जावं लागेल
कांदा नाही भरायची मामी घरी जाईन.
का
चला बसून
मग हे सगळे पैसे वाटण्यावर जायचं म्हणल्यावर
ए उचलून घ्या गमेली बाहेर चाललंय आमच्या माणूस.
दादा.
हे दादा हाय मामी जाते
मामी बेत्यात का?
याच्यात नाही मग म्हणे सगळेच वाटीता का पैसे सगळे तिकडे.
होय नितीन, वाटतं तुम्हाला मी बी
हा नाही नाही त्या गोष्टीला नाही बेच मामा,
आता काय करू, मला सहा लाख द्यायची गरज नाही. तायडीत लग्न असं तायडी पाहिजे, तायडी कुठे मी आता
वसुलीच मामा वसुलीच. दोनच.
तिला म्हणलो होतं आजचे दिवस थांब, पण थांबा ना कार्ती,
हा तुमच्या कांद्या पायी थांबित तिला.
थांबा ना कार्ती. एका पलीकडे सर सरकडे डायरेक्ट तू
गमेली उठून उचलून
अक्का वांगाळ केली तुम्ही. होय
सर पलीकडे.
नाही, अक्का बारीकच झाले आता कांद्याने.
हा झाले ना, वांगाळच केली जरा. दूध पिती, हा लाडू खाती, पोळ्या खाती. पोळी लोक खाऊ म्हणलं तर आवडती मला.
कुठं मटण खायचंय मग तेव्हा.
वांगाळ झाले आता.
हा लय बोंब पाडली मी, मा पाच महिने झाले तशीच बोंब पोळी. हा
लय नाही झाले, आपण गोबर झाले, गोबर वांगा झाल्या.
काय झाल्यात ना?
सोनं माझ्या जागी घेतो.
हो हो घेतो.
दादाला म्हणू शकतो बा वांगाळ झाला दादा.
दादा वांगा झाला आणि सोना ताजी होत चालली.
कांदा सांभाळ.
त्या सोनाच्या काळजीने दादा वांगा होत चाललाय.
हा
तिकडे हे घरी त्यांच्या
चला इकडे मध्ये.
सांगायचं त्यांना
हो हो ए अक्का, ह्या पद्धतीचं कांदाच नका घेऊ, खराब कांदा नका घेऊ.
मामाने काढला ना काय मोठे अजून?
हा
मोठ्या मामाने नाही काढला अजून?
त्यांना तिकडं
त्यांचं चालू तिकडे चालू आहे.
वरून दिसत आहे चांगला, पण त्याने असं
चालू आहे.
आमचं विरुद्ध क्रॉस पार्टी,
ते तिकडे का इकडं
काय ते काय
ते तिकडं आणि आम्ही इकडं, आम्ही इकडं किती
ते तिकडं
बरं आहे बरं आहे.
जवळजवळ लोक बाबा भांडणं होऊ राहिले आमचे.
दादा आणि ती बी तिघ आहेत ना? हा तू तू किती?
चौघ
होय
चौघ
म्हणजे बहीण आहे का चौघ भाऊ आहेत? आणि तू किती नंबरचा आहे?
ते तीन नंबर.
माझा चार नंबर.
आणि
कोणतं करायचं?
बोलटी होती
मामी काय करता हो एवढे पैशात? लय कर्ज करून ठेवलंय का?
आता ती घरचं तिथं उभा केलंय ना, बघितलं नाही का तुम्ही दारात काय केलंय ती?
सोन्याला काय ठेवता का नाही?
हा
कॅमेऱ्यात नाही घर दिसतंय की इथून दिसतंय दिसतंय. होय मा मामी सोन्याला काय ठेवता का नाही?
त्याला काही नाही ठेवायचं नितीन, आपण केलं की त्याला नाही ना वाटत.
होय मामा, मामाची फक्त एकाच इच्छा राहिलेली दिसते गाडीचीच. आता एकदा आणली होती लाज.
गाडी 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 तू आमदार झाल्यावर मी गाडी घेणार आता फॉर्च्युनर.
मग तू हा मला तर येऊन द्या, मला चालायला भेटू द्या कधी.
फॉर्च्युनर. अरे मग पियला असलं तू बसणारच ना पियच्या गाडीत, म्हणशील ना मामाची गाडी.
बसन ना. हा फॉर्च्युनर घ्यायची का? तवर अजून एखादी निघायची.
नाही आपली फॉर्च्युनर.
आणि कुठं चालवायची? इकडं डोंगराने
कांद्यात
डोंगराने काय डोंगरात चालू का गाडी?
कांद्यात
कांद्यात होय.
फॉर्च्युनर का गा-
इथं क मामा आपण स्वप्न लय मोठाले बघतोय बरं का.
स्वप्न साकार करायची, नुसते बघायचे नाही ते.
हा ना बघ हो का, तुमच्या एवढं पॉझिटिव्ह राहावं लागेल सगळं.
घाबरायचं ना, मी आहे तोवर, मी आहे तोवर घाबरायचं नाही.
हा
पप्पू सारखे नितीन सारखे माणसं असले आम्ही घेत नाही ते.
मी आहे, भिवूच नका तुम्ही.
एक वेळ माझ्यासारखे कमी ठेवू आपण, भाऊ सारखे भाऊ तुम्हाला कधीच खाली येऊ देणार नाही.
भाऊ सारखे ना.
हा.
आईला टोमणं होतं का खरं होतं काय कळा ना.
नाही नाही, खरं खरं घाबरायचं नाही, मी आहे ना, घाबरू नका तुम्ही. हे कसं धुणे का नाही भाऊ?
नाही नाही त्याला हे नाही फुटले, कोंब नाही फुटले. हा
लाख भर लाख
नाही नाही.
नाही आज हात सुजलाय माझा.
मग ते सो होय, ते सोनाने दादाला कसा पटवला?
हम्म लय हा
हा न्यू व्हिडिओ, नवीन व्हिडिओला आपण अख्खी स्टोरी घेऊ त्यात.
मग दादा सांगणार ना?
सांग सांग, सोना सांग, दादा नाही सांगितलं.
नाही नाही, दोघं मिळून थोडं थोडं सांगायचं.
बर बर.